लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून सुरू असलेली सक्तीची कर्ज वसुली थांबवावी, थकबाकीदार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे या मागणीसाठी शुक्रवारी शेतकरी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरले. शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला.
हो, मागे या. लाईन लावून घ्या. पुढे या, पुढे या, लाईन लावून घ्या, पहिले लाईन लावून घ्या. लाईन लावून घ्या, लाईन लावून घ्या.
जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना यावेळी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या मोर्चामध्ये शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे अर्जुन बोराडे, शेतकरी नेते प्रकाश शिंदे, 938 आदिवासी विविध कार्यकारी संघटनेचे अध्यक्ष कैलास बोरसे, शेतकरी समन्वय समितीचे अध्यक्ष भगवान बोराडे, प्रकाश कड, प्रहार संघटनेचे गणेश निंबाळकर, आनंदराव चौधरी, दिलीप पाटील, सोपान कडलक, मधुकर हाबरे, शांताराम माळोदे, दत्तू थोरात, बाळासाहेब पाटील यांच्यासह जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात थकबाकीदार शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. विविध मागण्यांसाठी 3 मार्च रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रकाश शिंदे यांनी दिली.
या मोर्चामध्ये आम्ही प्रमुख मागण्या करतो आहेत. पहिली मागणी अशी आहे की जो 100 दिवसाचा ॲक्शन प्लॅन दिलेला आहे कलेक्टर साहेबांनीच स्वतः बँकेला, तो तो त्वरित थांबवण्यात यावी ती सक्तीची जाचक वसुली आणि सातबारावर ज्या नोंदी झालेल्या आहेत त्या मागं घ्याव्यात. राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे आम्हाला NPAची तरतूद त्या ठिकाणी या NDCC बँकेलाही लागू करावी आणि राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे OTS राष्ट्रीयकृत बँका त्या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँका जर मुद्दलामध्ये 60%, 80% या ठिकाणी आपल्याला जर त्या ठिकाणी देते आहे तर आम्हाला फक्त व्याजात सवलत या ठिकाणी आपण मागणी करतो आहे. आणि प्रत्येक राजकीय पक्षानं सगळेच विरोधातले आणि सत्तेतले प्रत्येक निवडणुकीमध्ये लोकसभेची असेल, विधानसभेची असेल, शेतकऱ्यांना प्रलोभनं दिली आणि आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, आम्हाला मतं द्या, आणि त्या पद्धतीनं शेतकरी भुलला गेला.
आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो त्या सर्वांना की तुम्ही तुमचं आश्वासन पाळा आणि शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्ती द्या. आता आमचा हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी सगळे सर्व संघटनांचे मी नावं घेत नाही, पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेत. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी जाणार आहोत.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.